नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील काही दिवसांपूर्वीच देवमाणूस ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. आता या पाठोपाठ तीस जूनपासून कमळी मालिका ऑन एअर होणार आहे. कमळी या मालिकेची सर्वत्र चर्चा असतानाच आता आणखी एका नव्या मालिकेचा प्रोमो लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येईल अशी घोषणा झी मराठी वाहिनीकडून करण्यात आली आहे. या नव्या मालिकेचं नाव यातील कलाकार अद्याप गुलदस्त्यात ठेवण्यात आले आहेत. याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. झी मराठी वाहिनीने नुकतीच त्यांच्या नव्या मालिकेची पहिली झलक इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. या व्हिडिओमध्ये मालिकेचा नायक म्हणतो, घरची जबाबदारी पेलताना हळूहळू वय निघून गेलं. लोकांचं माहीत नाही, पण माझ्यासाठी लग्न म्हणजे वचन आणि जबाबदारी निभावणं. एकमेकांचं होता होता आपल्या कुटुंबाला सांभाळणं, माझा स्वीकार करणारी व्यक्ती आता मिळणं थोडं अवघड वाटतंय. पण कोणाला सांगू की कधी कधी मलाही एकटेपणा सतावतोय. तर यामध्ये नायिका म्हणते, मला अनेक जण म्हणतात, अगं वय झालं, आता तरी लग्न उरकून घे. मलाही वाटतं की आपलं म्हणणारं हक्काचं माणूस आयुष्यात असावं. पैसा, प्रतिष्ठा यापेक्षा त्यानं आमचं नातं जपावं. पण अशी मुलं आहेत का या दुनियेत? तो वरचा माझी लग्नगाठ बांधायला विसरलाय बहुतेक. या दोघांचा चेहरा या प्रोमोमध्ये रिव्हील करण्यात आलेला नाही. मात्र बॅकग्राऊंडला या दोन्ही पात्रांचा आवाज ऐकता ऐकताक्षणी नेटकऱ्यांनी या दोन्ही कलाकारांना अचूक ओळखलं आहे. झी मराठीच्या नवीन मालिकेत तेजश्री प्रधान आणि सुबोध भावेची जोडी एकत्र झळकताना पाहायला मिळणार आहे. तेजश्री आणि सुबोधचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे ही मालिका टीआरपीच्या दृष्टिकोनातून ब्लॉकबस्टर ठरेल असाही अंदाज नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये व्यक्त केला आहे. तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेल्या या नव्या मालिकेचा प्रोमो चोवीस जुलै रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनी प्रदर्शित करण्यात येणार आहे. फायनली तेजू दीदी परत आली, तो गोड आवाज. सुबोध आणि तेजश्री आवाजावरूनच ओळखू येते. फायनली प्रोमो येतोय. तेजश्री आणि सुबोधला एकत्र पाहण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या प्रोमोवर दिल्या आहेत.